हा कुठे बघतोय तिकडे, वाज येतोय त्याला. गोल्डी काय करतोय? काय करतोय? काय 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 आहे? काहीतरी म्हणतोय, काहीतरी स्पेशल आहे. आज काय तो हलत नाही इथून, म्हणणार काय इथून जाता नाही, काहीतरी चुकेल माझा. ए गोल्डन, लक्ष बघ, लक्ष बघ कसं काय आहे ते. ए गोल्डी, नाही लक्षच नाही. गोल्डन सगळी जेवायला गेली, तू इथे कशाला थांबलाय? ए गोल्डन, गोल्डनचं लक्षच नाही आज. गोल्डन मध्ये कधी एकदा काय बनवत आणि मी खाते. ए हळूहळू पुढे सरकतोय आज, राहिलाय बघा कार्टून. तो म्हणे मी अक्का एक मला हेच दे खायला.
एक सगळी म्हणणार माझी आहे.
हो माझीच, बाकीचा तुम्ही काय तर बघा. तोंड बघा काय कार्टून. धाव धाव तिथे काय रे. ए काय शोधतोस तिकडे? ती बघ सुटी आली. सुटी ये, ए सुटी.
ते बघ.
गोल्डन वाकून वाकून बघतो त्याच्या. गोल्डन एक तुझी ना, त्याचं लक्ष असं हे आहे. ही गोल्डन गोल्डी, हे गोल्डी, तू बस इथे, तुला भेटणार आहे.
अरे काहीच नाही ना
त्याच्यात कमी आहे.
याच्यात.
असा काय वेगवेगळ्या अँगलने बघतोय. बघा गोल्डन बघा किती पुढ्यात जाऊन बसलाय तो, त्याला कंट्रोल होत नाही. कधी एकदा तो होत आहे आणि कधी एकदा मी खातोय. बघतोय तू फुंकर मारतोय, तो बघत होता तोंडाकडे. तू काय,
तिकडे तू तिकडे तू बघ, काय नाही.
तू मार फुंकर. हा वास होतोय त्याच्यात ना. बस तिथेच. कुठे कुठे पुढे पुढे धावतोय, पाठी हो. गरम आहे ते. <laughs> ए तो फुंकर मारतोय आता बघतोय वाकून वाकून तुला.
त्याला काळजी आहे, होतंय की नाही बरोबर.
गोल्डन आज आता बघ, आता बघ. अरे असं बस तिथे, बस जा तिथे, जा बस जा जा.
आणलेलं ते विकत.
ए तोंड. गोल्डनची नुसती घाई होता. काय करतोय आणि मला कधी खायला भेटते. हे गोल्डी, काही काढू नकोस, काही करत बसशील वेळ. गोल्डन सुटी ये. ए तो कार्टूनच आहे, तू ये ये. ह्याच्यात काय नाही आहे टपात. अरे पाडशील काहीतरी अतरंगी. दूर जातोय, इकडे राहा. गोल्डन बघा कसा राहिलाय, बसलाय तो नुसता गरगर गरगर फिरतोय. हे बघ गोल्डन खायला सुरुवात केलं नाही. हा कुठे बघतोय तिकडे, वाज येतोय त्याला. ए कुठे चाललंय कळत नाही काय चाललंय. परत मध्ये आणून बसलाय. असं बघत राहतो, कळलं? तो बघ गोलू येतो, गोलू आलाय. हे गोलू, सुटी बघती आली गेला.
आता सिद्धा मस्त आहे.
गोलूला वास आलाय. हा गोलूला आलाय तो.
हम्म.
ए गोलू ये ये. आता गोल्डन कधी काढायला जाशील? ते बघ काय उचलतोय.
ए, सोड ते.
तर बस गप. ए गोल्डन, गोल्डनला बसायचंच नसतं.